धुळे एलसीबीचा मोठा दणका, नव्या सिव्हिल हॉस्पिटल समोर चाळीस लाखांच्या विदेशी दारूचा कंटेनर जप्त. धुळे जिल्हा पोलिसांनी अवैध धंद्यांविरोधात आपली मोहीम अधिक तीव्र केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने एका गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून जळगावकडून गुजरातच्या दिशेने जाणारा चाळीस लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा जप्त केला आहे. स्पेअर पार्ट्सच्या नावाखाली चालवल्या जाणाऱ्या या तस्करीचा पोलिसांनी पर्दाफाश केला असून एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. या मोठ्या कारवाईमुळे मद्य तस्करांचे धाबे दणाणले आहेत. मिळालेली सविस्तर माहिती अशी की, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना जळगावहून धुळ्यामार्गे गुजरातला एका कंटेनरमधून विदेशी दारूची तस्करी होणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे त्यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंढे आणि त्यांच्या पथकाला कारवाईचे आदेश दिले. जानेवारी एकतीस रोजी पहाटे अडीच वाजेच्या सुमारास धुळे शहरातील नवे सिव्हिल हॉस्पिटल समोर चक्करबडी भागात या पथकाने दबा धरला. दरम्यान जळगावकडून येणारा संशयित टाटा कंटेनर पोलिसांनी अडवला. चालक अजय राजाराम वानखेडे याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पंचासमक्ष तपासणी केली असता त्यात मध्य प्रदेश बनावटीच्या किंगफिशर बिअरचे तब्बल चारशे बॉक्स मिळून आले. या कारवाईत पंधरा लाख छत्तीस हजार रुपयांची बिअर, पंचवीस लाखांचा कंटेनर आणि मोबाईल असा एकूण चाळीस लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही यशस्वी कामगिरी धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक Chetan Mundhe, A S I Sanjay Patil, police head constable Pawan Gawali, Sandeep Patil, Devendra Thakur आणि पोलीस कॉन्स्टेबल मयूर पाटील या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. सध्या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
तीस जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा यांना गोपनीय माहिती मिळाली होती की जळगावकडून धुळे मार्गे गुजरात या राज्यामध्ये बियरचं कंटेनरची वाहतूक होणार आहे. तर त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Shri Munde साहेब व त्यांच्यासोबत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रवाना करण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आज पहाटे सकाळी अडीच वाजताच्या सुमारास संशयास्पद असलेला कंटेनर हा सिव्हिल हॉस्पिटलच्या बाजूने जात असताना मिळून आला. तर त्या ठिकाणी त्याची शहानिशा केली असता त्या कंटेनरमध्ये जवळपास चारशे किंगफिशर बिअरच्या बॉक्स टीन मिळून आलेले आहे आणि त्याची खात्री केली असता त्याच्याकडे कोणत्याही पावत्या वगैरे त्याचं कोणत्याही परवानगी त्या चालकाकडे नव्हती. सदर चालकाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदर कंटेनरच्या चालकाचं नाव अजय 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 राजाराम वानखेडे असे आहे. सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील चौकशी सुरू आहे.